अपक्ष आमदार बच्चू कडूंनी घेतली शरद पवारांची भेट शेतकरी शेतमजूर दिव्यांगांसाठी कुठलाही निर्णय घेऊ भेटीनंतर बच्चू कडूंचं सूचक विधान मुख्यमंत्री शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार भगवा सप्ताहानिमित्त ठाण्यात ठाकरे गटाचा मेळावा ठाकरेंच्या भाषणाकडे लक्ष ठाण्यातील गटाविरोधातले बॅनर हटवले ठाकरे गटाच्या गटा कार्यकर्त्यांकडनं निषेध उद्धव ठाकरे सोनिया गांधी आणि शरद पवारांच्या व्यंगचित्राचे होते फलक बीडमध्ये हो राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर सुपाऱ्या फेकून घोषणाबाजी सुरुवात तुम्ही केली शेवट आम्ही करणार संदीप देशपांडेंचा ठाकरे गटाला इशारा तर इशारे भाजपला द्या राऊतांचा पलटवार मराठवाड्यात ईडीची छापेमारी तिरुमला ग्रुपचे प्रमुख सुरेश कुटेंच्या कार्यालयावर छापे बीड आणि संभाजीनगरमधील ज्ञानराधा मल्टीस्टेट सोसायटीवरही कारवाई केंद्र सरकारला एससी एसटी कॅटेगरीला सुप्रीम कोर्टाचा क्रिमिलेअरचा निर्णय अमान्य राज्यघटनेत अशी कुठलीही तरतूद नसल्याचा दावा पंतप्रधान मोदींकडनं वायनाडमधील पूरग्रस्त भागांची हेलिकॉप्टरद्वारे पाहणी भूस्खलनग्रस्त भागाचाही घेतला आढावा दुर्घटनेत चारशेहून अधिक लोकांचा मृत्यू ऑलिम्पिक mm -hmm. विजेती भारतीय हॉकी टीम मायदेशी परतली दिल्ली विमानतळावर हॉकी संघाचं जल्लोषात स्वागत कांस्य पदकाच्या सामन्यात स्पेनवर दोन एकनं केली मात mm -hmm. विनेश पोगाटनं केलेल्या अपीलवर आंतरराष्ट्रीय क्रीडा लवादासमोर सुनावणी पूर्ण भारताकडून हरीश साळवे यांनी मांडली बाजू आज निकाल येण्याची शक्यता मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचं निधन दीड वर्षांपासनं कर्करोगाशी हो झुंज अपयशी वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास